नमस्कार, Shampriya किचनमध्ये आपलं स्वागत आहे.
मी आज तुमच्यासोबत शेअर करते मुगाच्या पापडची रेसिपी. हे पापड दिसायला तर एवढे सुंदर बनतात खूप, जे लहान मुलांना हे पाहूनच खावेसे वाटतात आणि एकदम क्रंची कुरकुरीत असे बनतात. मी अख्ख्या मुगापासून हे पापड तयार करणार आहे आणि हे पापड दिसायला तर सुंदर दिसतात पण खूप क्रंची बनतात आणि टेस्टी पण एकदमच हलके फुलके असे पापड बनतात. तर चला बनवूया आपण. कुरकुरीत तर एकदमच जास्त एकदम कुरकुरीत म्हणजे खूपच कुरकुरीत बनतात हे पापड. मस्त कुरकुरीत आणि टेस्टी असे मुगाचे पापड.
मुगाचे पापड बनवण्यासाठी मी अख्खी मूग घेतलेले आहेत पाव ग्लास. तर हे पाव ग्लास मूग आपण भिजायला टाकून घेऊ. मूग एक दोन वेळेस धुवून याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ आपण. मूग भिजून थोडंसं वर आलं पाहिजे एवढं. आपण मूग एक दिवस भिजायला ठेवणार आहात आणि मुगासोबत आपण हाच ग्लास अख्खा एक ग्लास आपण तांदूळ हे पण घेणार आहात. तर हे तांदूळ रेशनचे आहेत, रेशनचेच तांदूळ घ्यायचे सहसा, याने पापड आपले खूप छान होतात. तर हा पण तांदूळ आपण 2-3 वेळेस चांगला स्वच्छ धुवून घेऊ, कारण बघा याला खूप डस्ट असते, त्यामुळे आपण याला पण 2-3 वेळेस धुवून घेऊ. मी तांदूळ पण 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि हा पण आपण मुगासोबतच एक दिवस भिजायला ठेवून घेऊ. दोन्ही आपण हे 24 तासासाठी भिजायला ठेवायचे. 24 तास भिजवल्यानंतर हे छान फुलले जातात मूग पण आणि तांदूळ पण. तर आपण याला 24 तास भिजवून घेऊ छान. तांदूळ आणि मूग मी 24 तास भिजवून घेतलेले आहेत. हे फार छान भिजलेले आहेत, अगदी हाताने तुटला जातो तांदूळ, एकदम छान भिजलेले आहेत आणि मूग पण छान भिजलेले आहेत, एकदम फुलले गेलेत हे पहा. तर आपण हे दोन्ही आता मिक्सरमधून काढून घेऊ. याला परत आपण एका पाण्याने धुवून घेऊ. तांदूळ आणि मूग पण दोन्हीला एक एक पाण्याने धुवून घेऊ. मी तांदूळ आणि मूग एकत्रच वाटून घेणार आहे. दोन्हींची पण आपण बारीक छान पेस्ट करून घ्यायची. तांदूळ आणि मूग पण आपण एकत्र वाटून घेऊ. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊ, म्हणजे स्मूथ पेस्ट होईल. हे बघा खूप स्मूथ पेस्ट झालेली आहे, एकदम छान पेस्ट करून घ्यायची अशी. थोडंसं पाणी घातलं ना मग छान पेस्ट बनते. आता मी एक कढई घेतली आहे. ज्या ग्लासाने आपण तांदूळ घेतले होते त्याच ग्लासाने बरोबर मी माप बरोबर घ्यायचं आहे. मी बरोबर 12 ग्लास पाणी घेतलेले आहे. तर आपण आता कढई गॅसवरती ठेवू. कढई मी गॅसवर ठेवली आहे. आपण पाणी थोडंसं गरम करून घेऊ. पाणी कढईतलं थोडंसं गरम झालेलं आहे. तर आपण बनवून घेतलेली पेस्ट याच्यामध्ये टाकून घेऊ. थोडी थोडी करून टाकून घ्यायची आणि पटपट पटपट मिक्स करत राहायचं.
नाहीतर मग गुठळ्या बनतात. पटपट पटपट मिक्स करत राहायचं. मी हे मिश्रण हलवत राहते, जोपर्यंत थोडंसं गाढ होत नाही तोपर्यंत हे हलवत राहायचं आहे, कंटिन्यू हलवायचं आहे, नाहीतर मग घोटाळ्या बनतात. त्यामुळे थोडंसं गाढ होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी टाकून घेते पाऊण चम्मच मीठ. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण पापड वाळल्यानंतर त्याच्यामध्ये खूप सारं नमक लागतं, खारट बनतात, त्यामुळे जपूनच टाकायचं मीठ. आणि पाव चमचे टाकून घेते मी पापडखार. पापडखारमुळे मस्त पापड आपले फुगले जातात, त्यामुळे पापडखार पण टाकून घ्यायचे थोडासा पाव चम्मच. आपण याला फिरवत राहायचे कंटिन्यू, जोपर्यंत हा छान घट्ट होत नाही तोपर्यंत फिरवत राहायचे. हे आपण मिक्स पण करून घ्यायचं आहे मीठ आणि पापडखार टाकल्यानंतर. याला थोडंसं घट्ट व्हायला वेळ लागतो, थोडंसं कन्सिस्टन्सी याची घट्ट होत आली आहे. हे बघा, मिश्रण घट्ट झालेलं आहे. तर आपण आता गॅस एकदम कमी करायचा आहे आणि याला परत 15 ते 20 मिनिट शिजवत राहायचं आहे आणि चम्मच कंटिन्यू फिरवत राहायचं आहे, नाहीतर खाली चिटकला जातो चीक आणि मग गाठी होतात. आता फक्त कमी गॅस करून चम्मच फिरवत राहायचं आहे आणि बरोबर 15 ते 20 मिनिट हा चीक कमी आचेवर शिजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या चीकमध्ये पाणी कमी झाले तर उकळून टाका आता, कारण तांदूळ तुम्ही कुठले घेतलेत शेवटी ते तांदळाच्या क्वालिटीवर पाणी कमी जास्त होतं. त्यामुळे राशनचे तांदूळ असतील तर 12 ग्लास पाणी आपण घेतलेली क्वांटिटी एकदम बरोबर होते आणि जर वेगळ्या प्रकारचे तांदूळ घेतले तर थोडं कमी जास्त पाणी लागतं. त्यामुळे थोडंसं पाणी तुम्हाला जर वाटत असेल खूपच कमी पडलं आणखी 15-20 मिनिट चीक शिजवून घ्यायचं आहे तर तुम्ही थोडंसं पाणी साईडला उकळून घ्या आणि आत्ता टाकून घ्या याच्यामध्ये, म्हणजे छान चीक होईल. हे बघा, चांगलाच तीक झालेला आहे. आणखीन आपण बरोबर याला 15 मिनिट शिजवून घेऊ. तर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया 1 ते 1.5 चम्मच जिरा. मी 1.5 चम्मच जिरा टाकून घेतलेला आहे. आता आपण मस्त मिक्स करून घेऊ याच्यामध्ये. मिश्रण आपलं छान गाढ गाढ झालेलं आहे, एकदम असं छान घट्ट झालेलं आहे. आपण घट्ट झाल्यापासून त्याला 10 मिनिट शिजवून घेतलेलं आहे छान. आणखीन आपण याला 5 मिनिट शिजवून घेणार आहात. मी याच्यामध्ये टाकून घेते थोडासा ग्रीन फूड कलर, हा आपण मिक्स करून घेऊ.
हे बघा, आपल्या मिश्रणाचा कलर खूप छान झालेला आहे. तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही कमी जास्त फूड कलर टाकून घ्यायचा आहे. हा मस्त पिस्ता कलर झालेला आहे. हे बघा, असे बबल्स आले की समजून घ्यायचं आपलं पीठ छान शिजलेलं आहे. हे बघा, खूप छान शिजलेले, बबल्स आले की झालं, छान शिजलेलं आहे. कमी शिजून घेतलं तर नक्की पापड आपले क्रॅक जातात, त्यामुळे बबल्स येईपर्यंत व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. छान झालेलं आहे या टाईपमध्ये बघा.
बबल्स चांगले दिसले की मग आपण गॅस बंद करून घेऊ आणि आपण आता पापड बनवून घेऊ याचे. याला बबल्स चांगले येऊ द्यायचे आणि मग गॅस बंद करून घ्यायचा, नाहीतर कच्चं राहिलं पीठ थोडंसं तर पापड खूप क्रॅक जातात, त्यामुळे पीठ चांगलं शिजून घेणं पण जरुरी आहे. तर मी आता एका भांड्यात थोडंसं पीठ काढून घेते, हे आपला चीक बनवलेला, आणि बाकीचं पीठ झाकून ठेवायचं आहे. आणि मी एका पॉलिथिन पेपरवरती पाहिजे तसे हे चम्मचच्या साहाय्याने बनवून घ्यायचे. छोटे मोठे साईज तुम्ही कशीही बनवू शकता, बट जास्त जाड जर बनवले तर वाळायला पण वेळ लागतो, म्हणून जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असं मीडियम साईजचे बनवायचे, म्हणजे फटाफट वाळले जातात हे. आणि तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही बनवून घ्या. आणि याच्यामध्ये जास्त डार्क फूड कलर केला तर हे सुकल्यानंतर पापड परत खूप डार्क दिसतात, एकदम मुगासारखा कलर दिसतो, त्यामुळे थोडासा कमीच कलर टाकून घ्यायचा फूड कलर, म्हणजे छान होतात पापड सुकल्यानंतर पण. आपण चम्मचने असं बनवून घेऊ, हे फटाफट होतात पापड. आता बाकीचे पापड मी छतवर बनवणार आहे. आपण घेतलेल्या मूग आणि तांदूळपासून बरेच पापड बनतात, एवढ्या छोट्या ग्लासपासून जवळजवळ 100 पापड बनतात. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा असे पापड, हे टेस्टी पण खूप लागतात आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतात, त्यामुळे नक्कीच ट्राय करा. आता मी हे छतवर जाऊन बनवणार आहे आणि 2 दिवस याला छान वाळवून घेऊ.
हे पहा, आपले पापड खूप छान झालेले आहेत, दिसायला पण खूप सुंदर आणि टेस्ट पण खूप सुंदर. हे बघा, एकदम ट्रान्सपरंट बनतात हे पापड आणि जाड पण बनवले तर खूप छान लागतात. तुम्ही दोन्ही टाईपने बनवू शकता, एकदमच छान झाले हे बघा, तुम्ही नक्की ट्राय करा असे पापड. मी तुम्हाला एक पापड तळून दाखवते.
हे बघा, अगदी 5 ते 7 सेकंदातच हा पापड छान फ्राय होतो, काहीच वेळ न लागता पटकन तळून निघतो हा आणि मस्त फुलला जातो आणि एकदम कुरकुरीत असा बनतो. हे बघा, फटाफट एकदमच छान बनला जातो. हे बघा, आपले पापड तळल्यानंतर पण खूपच छान दिसत आहेत. हे बघा, कुरकुरीत तर एकदमच जास्त, एकदम कुरकुरीत म्हणजे खूपच कुरकुरीत बनतात हे पापड.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? तुम्ही पण नक्की ट्राय करा असे पापड आणि आवडले तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, नक्की एकदा असे पापड बनवून पहा. भेटूया पुढच्या रेसिपी.